तर मी तुम्हाला तुम्हाला सांगितलं होतं मी, जसं जर का तुम्ही स्वतः घरी बनवत असाल ना तर हा शक्यतो ॲडॅप्टर घ्या तुम्ही. हा दिसतंय तुम्हाला, दिसतच असेल कदाचित बारा वोल्टमध्ये. आणि आता हे जॉईंट बघा कसे आहेत, हे बघा. आणि शक्यतो आहे ना मित्रांनो, आता ही पिक्सेल कोणी घेऊ नका, कारण हे पिक्सेल आहे ना लवकर खराब होते. हे बघा तुम्हाला इकडे दाखवतो, हे बघा अशा आहेत. ही जास्त लाईफ चांगली नाही आणि जास्त टाईम टिकत पण नाही, कारण त्यात वायर खूप एकदम पातळ वायर असते. पाहू शकता इकडे असून नसल्यासारखे वायर असते याच्यात. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जे सिरीज रिपेअरिंग गेल्या वर्षी बनवले होते व यावर्षी जे व्हिडिओ टाकला आहे ते याला चांगला तुम्ही प्रति प्रतिसाद दिला आहे. तर असंच आपल्या चॅनलवर आहे ना मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. जसे की आपण सिरीज लटकन कसे बनव आपलं लटकन फिक्स कसे बनवतो आहे बारा वोल्टमध्ये, किंवा पिक्सेल लटकन कसे बनवतो आहे, सिरीज लाईट कसे बनवतो आहे, हे आपल्याकडे आपल्या चॅनलवर नेहमी व्हिडिओज येत असतात. तर मित्रांनो आता पण आहे ना, हे बघा एक आपल्या चॅनलवर आहे ना एक ही बारा वोल्टची पिक्सेल सिंगल कलर आपण लटकन बनवलेली आहे, ती कशी बनवायची तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे व्हिडिओ. आणि मित्रांनो ह्या ज्या आता दिसतात ना तुम्हाला, हे बघा ही लाईट, ह्या ह्या सर्व या सर्व आपल्याला रिपेअरिंगसाठी आलेले आहेत आपल्याकडं. तर ह्याच्यामध्ये ना मित्रांनो एकदम थर्ड क्लास क्वालिटीमध्ये हे जे बनवलेले आहे आणि त्यांनी सर्वात मोठी चूक केलेली आहे. हे बघा, हे ते ना त्यांनी दाखवतो थांबा तुम्हाला. हे बघा एकाच ठिकाणी मित्रांनो जॉईंट केलेले आहे, पाहू शकता इथे. हे कसं एकाच ठिकाणी प्लसला मायनसला कट केलेलं आहे आणि ह्या वायरी जॉईंट केलीत. तर मित्रांनो ही चूक कधीही तुम्ही करू नका, जर का तुम्ही घरी बनवत असाल ना तर तर तिथे काय करायचे मित्रांनो, हे बघा एक या साईडला कट करायचे इकडे, प्लस इकडे कट केली तर मायनसला या साईडला इकडे कट करून घ्यायचे आहे. हे बघा असे. आणि मध्ये ह्याला इथे टाय मारायचे बघा, इथे जे आपण इथे पिक्सेलला टाय मारले ना तेच ह्याच्यातून वरती जे वायर आहे त्याच्यात टाय मारून इथे फिक्स करायचे असे टायमध्ये, अशी अशा पद्धतीने. म्हणजे ही वायर आहे ना तुटत पण नाही आणि लवकर हे लटकन खराब होत नाही. तर याच्यामध्ये जेवढे जे आलेत ना आपल्याकडे रिपेअरिंगसाठी ह्या पूर्ण खराब झालेले आहेत. आता त्यातले पण आपण ह्या एवढ्या बनवलेले आहेत, हे रिपेअर केले आहेत. ह्या ज्या दिसत आहेत ना तुम्हाला इकडे दिसत आहेत का नाही मला माहीत नाही, पण ह्या एवढं बनवले तेवढं आपण रिपेअर केलेत. आणि आता ह्या रिपेअर करायला घेतलेली आहे बघा.
हे आपण रिपेअर करतोय. तर मित्रांनो हे तुम्हाला कशी रिपेअर करायची ना तेही तुम्हाला दाखवतो आता मी थोड्याच वेळात. आता हे आपली पूर्ण रिपेअर करून झालेली आहे, तर मी तुम्हाला पुढे दाखवतो दुसरे रिपेअर कसे करायचे ते. जर का तुम्ही मित्रांनो आहे ना अशी लटकन बनवत असाल ना घरी, तर शक्यतो आहे ना असे बघा असं आहे ना पॉवर अडॅप्टर घ्या, जसं की बारा वोल्ट दोन एम्पियर फाय एम्पियर जसं असेल तसं तुम्ही घेऊ शकता. हे आपण दोन एम्पियरचं आहे आणि त्यापेक्षा आणि ह्याच्यामध्ये शक्यतो आहे ना तुम्ही हे घेऊ नका. हे जे दिसते ना तुम्हाला हे असं आपण बारा वोल्टच आहे, आपण दोन एम्पियरचंच आहे, पण हे शक्यतो आहे ना लवकर खराब होतात म्हणून ह्यातलं घेऊ नका. तर मित्रांनो बारा वोल्टमध्येच सेम बघा ही पिक्सेल आले नवीन, हे आणि हे सेम दोन्ही पण बारा वोल्टमध्येच आहेत. हे यावर्षी आलेले आहे, ही जुन्यापासून पहिल्यापासून आहे. तर ह्याची एल ई डी पण मोठी आहे आणि ह्याची एल ई डी छोटी आहे. प्लस ह्याच्यात वायर बघा मित्रांनो, हे पूर्ण कॉपरमध्ये आहे आणि हेवी वायर याच्यामध्ये यूज केली आहे, पाहू शकता. आणि ह्याच्यामध्ये सिंगल तार पण मी दिस मित्रांनो दिसत नाही याच्यामध्ये. हे बघा अशा असे इथं समजा तुम्हाला जास्त तरी दिसते, पण काही लाई वायरी अशा असतील ना त्याच्यात तुम्हाला तारच दिसणार नाही, एकदम सिंगल तारेसारखे असतात पातळ. आता बघा हे आपल्याला जॉईन करायचं आहे. तर हे बघा हे तुम्हाला तुम्हाला बोललो ना कायाने चूक केलेली आहे ज्याने बनवले ते. हे बघा जॉईंट आहेत ना मित्रांनो, दोन्ही पण एकाच ठिकाणी घेतलेले आहेत. हे पाहू शकता, हा प्लस आहे इकडे, हा मायनस आहे. तर मायनस आणि प्लस एकाच ठिकाणी जॉईंट घेतले, तर जॉईंट एकाच ठिकाणी घेतले म्हणजे ना मित्रांनो शक्यतो ही पिक्सेल. तर मित्रांनो हे बघा आता आपण ह्या ज्या आहेत ना एक आपण तर कातना काढून टाकले. आता हे जॉईंट बघूया आपण ह्याच्यात काय फॉल्ट आहे ते. हे बघा हे पूर्णच बंद आहे. फॉल्ट म्हणजे काय नसतं ह्याच्यात, वायरच तुटलेली असते. तुम्हाला आता दाखवतो, तुम्हाला दिसेल ही ते वायर इकडे आहे चालू, हे पण जॉईंट आहे. कदाचित बघा हेच कदाचित वायरचा प्रॉब्लेम असेल म्हणून आपण हे एल ई डी कट टाकून करून घेऊया असे. आणि आता इथं वायर छिलून सोलून घेऊया थोडीशी आणि त्याच्यानंतर पुढे बघूया आपली लाईन चालते का. ह्याच्यात आहे ना ह्याच्यात वायरचा खूप प्रॉब्लेम आहे. हे बघा हे जे ऑरेंज वायर आहे ना त्यात तारच नाही आणि आहे ते पण एकदम सिंगल आहे आणि ते पूर्ण तुटते, पाहू शकता तुम्ही इथे. हे बघा एक सिंगल तार भेटले आपल्याला. तर पहिले आपण जॉईंट करून बघूया हे चालते का ह्याच्यात. वाटत नाही मला चालेल म्हणून, कारण सिंगल तार असेल ना मित्रांनो तर ते डॅमेज झालेली असते, शक्यतो ते खेचली जाते लवकर. नाही गुडलक आहे चालू आहे.
हे बघा अशा पद्धतीने जोडून घ्यायचे मित्रांनो, प्लसला प्लस और मायनसला मायनस अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आपल्याला पूर्ण. मी सजेस्ट करेल मित्रांनो, तुम्ही जर का अशा पिक्सेल लटकन बनवत असाल किंवा घ्याती असाल ना, तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जॉईंट असलं पाहिजे तिचं, तर तिचा फायदा याचा घेऊ नये, नाहीतर तुम्ही चेक करा घेत असाल तर. आणि कसं जॉईंट आणि जरी बनवत असाल तुम्ही घरी तरी पण अशा पद्धतीने बनवा. हे बघा आता आपण जॉईंट केले तरी पण ती प्रॉपर नाही चालत आहे. हे बघा बंदच झाली शेवटी. हे बघा हे वायर आपण जॉईंट केली होती आताच, ते बघा आताच निघाली. हा मायनस पॉईंट ह्याच आहे लाईटीचा. आणि शोल्डर मारण्याच्या लायकीची राहिली नाही मित्रांनो, कारण ही पूर्ण आहे ना खराब झालेली आहे वायर लाईन. त्या मंडपवाल्याने आपल्याला आणून दिलेली आहे, पण त्यांना कदाचित दोन पैसे स्वस्त भेटले असेल, त्याच्यामुळे ही अशी अवस्था होऊन झालेली आहे त्यांच्या लाईटीची. बघा ही जॉईंट करता करताच पुन्हा तुटली. तर मित्रांनो आहे ना आता तुम्हाला बघा हे मी जॉईंट करून दाखवतो. ह्याच्यात बघा सेम दिसत आहेत, पण हे जे पिंकवाले ते प्लस आहे आणि हे व्हाईट आहे ते मायनस आहे. तर बघा आता आपण ही पिंक आहे ना ते प्लसला जोडून घेऊया इथे. बघूया लाईन चालू आहे का पहिली. ओके चालू आहे. तर आता मी मित्रांनो चालू कर मध्ये हे सर्व मी लावतो आहे, तर यांच्यामध्ये आहे ना मित्रांनो डी सी करंट असतो, नाहीतर तुम्ही बोलाल की ह्याला करंट कसे लागत नाही, ते सांगायचं मेन रा मुद्दा राहिला होता. मी चालूमध्ये करतोय, तुम्ही जर का दुसरी कोणती लाईट असेल ना तर शक्यतो तिचा व्होल्टेज कुठली लाईट आहे ती चेक करा, कारण सिरीज असेल तर तुला तिला डायरेक्टली हात नका लावू, तिला डी सी पॉवरच असते पण तिची पॉवर जास्त असते. आणि ह्या बारा व्होल्ट टू एम्पियरवाली आहे, तर मी ह्याला तुम्ही करंट नाही लागणार. पण जर का तुम्ही सिरीज लाईट चेक करत असाल असं डायरेक्टली हातून करायला गेलात तर तुम्हाला करंट लागू शकतो. तर बघा या अशा पद्धतीनं आपण जॉईंट केलेली आहे इथे. आता आपल्या तर मित्रांनो असंच आहे ना, तर हे जेवढे सिरीजमध्ये ज्या काय बंद असतील ना त्या पटकन आहे ना आपण जॉईंट करून घेऊ. आणि तुम्हाला मी वेळ शेवटी दाखवतो आपण कसे एकदम सिरीज लाईट repair केली ती.
हे बघा, अशा पद्धतीने आपले जॉईंट झाले. इथे एक आपण आता टाय मारून घेऊया. टाय मारले का ते एकदम फिट राहते, पुन्हा शक्यतो लवकर खराब नाही होणार. एल ई डी एक खराब होईल पण अशी वायर खेचली नाही जाणार त्याची. ओके, हे आपलं झालं. हे बघा, इथं दुसरी पुन्हा एकदा बंद पडली. हे बघा, याची पण एक वायर तुटलेली आहे. तर आता आपण आहे ना हिला रिपेअर करून घेऊया पटकन. ज्या ब्लिंक करतात ना मित्रांनो, हे बघा, हे पूर्णच वायर आले हातात. ज्या ब्लिंक करतात ना त्या पण मित्रांनो बंदच पडलेले आहेत, पण शेवटी काय बंद पडलेत म्हणजे सॉरी लूज झालेले आहेत. पण तेवढं जर करायला बसलो ना तर आपल्याला खूप टायमिंग जाणार आहे त्याच्यात, त्याच्यामुळे आपण डायरेक्टली वरूनच रिपेअर करतोय. बघा, हे आता हे आपण वायर सोडून घेऊया. बघा, इथं टेप काढून घेतली इथली जॉईंटची. हे वायर बघा, हे वायर सोडून आपण कट मारून घेतले. आता तिला प्लसला प्लस पुन्हा जॉईंट करून घ्यायचे. बघा, पहा एकदा, हे अशी जोडून घेतली. त्यानंतर हे मायनस मायनसला हे जोडून घेतले.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले पिक्सेल बारा व्होल्ट पिक्सेल पूर्ण चालू केलेले आपण पाहू शकता. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक व शेअर जरूर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व काही प्र अडचण असल्यास म्हणजे काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला माझा मी नंबरही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा डिस्प्लेवर माझाही नंबर शो होईल, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून अथवा व्हॉट्सअप करून तुमचं काही जे प्रॉब्लेम असेल ते तुम्ही सांगू शकता. व आपल्या चॅनलवर अशाच सिरीज रिपेअर अशा खूप काही व्हिडिओज आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.